नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वेतन या योजनेबद्दल संपूर्ण माहिती. अर्ज कुठे करायचा, त्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, याबद्दल आज आपण पूर्ण माहिती बघणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करायच्या पहिले तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. बघू शकता तुम्ही, योजनेचे नाव आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना. योजनेचे प्रकार आहे केंद्र पुरस्कार योजना आहे ही. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन ही आपली केंद्र पुरस्कार योजना आहे. योजनेचे उद्दिष्ट आहे राज्यातील अपंग व्यक्तींना दरमहा निवृत्ती वेतन देण्याचं, ज्या प्रवर्गासाठी लागू होते बा ही योजना. आता आपल्याला माहीत असेल का बा आपण योजना कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे, तर ही योजना सर्व दिव्यांग बांधवांसाठी योजना ही लागू आहे. जो जो बांधव दिव्यांगामध्ये प्रवर्गामध्ये मोडतो त्यांना सर्व लागू आहे. आता या यांची अट कोणकोणती आहे हे पण आपण बघून घेऊया. दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाच्या यादीत नोंद असलेला अपंग, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बा ज्यांचं दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाची नोंद असेल असा एक अपंग आणि लाभार्थ्याचे वय अठरा ते पासष्ट वर्षाखाली असावे. तो लाभार्थी अठरा ते पासष्ट वयापर्यंत असावा, त्यांनाच हा लाभ मिळू शकतो. वयोगटातील ऐंशी टक्केहून जास्त अपंग असलेले किंवा एक किंवा जास्त अपंग असलेले किंवा बहु अपंग असलेले, दोन किंवा त्यापेक्षा जास्त अपंग असलेले लाभार्थी इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र असतात. त्यांचं असं म्हणणं आहे, जो दिव्यांग ऐंशी टक्केच्या वर आहे आणि त्याला एकूण म्हणजे एकूण जास्त डिसेबिलिटी आहे, म्हणजे दोन पण डिसेबिलिटी असू शकतो, म्हणजे बहुविकलांग असू शकतो आणि त्याला दोन अपंगत्व आहेत, त्याला ही योजना चालू होते. पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून दोनशे रुपये प्रतिमाह व राज्य शासनाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत चारशे रुपये प्रतिमाह असे सहाशे रुपये प्रतिमाह निवृत्ती वेतन अनुज्ञेय आहे. तुम्ही बघू शकता, हे जुनं आहे, दोन हजार चौदा पंधराचं आहे, म्हणून आपल्याला सहाशे रुपये सांगत आहे. पण आता दोन हजार चोवीसमध्ये आपण बघितलं का पंधराशे रुपये झालेलं आहे आपल्याला पूर्ण हे निवृत्ती वेतन. दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप, प्रतिमाह लाभार्थ्याला निवृत्ती वेतन सहाशे रुपये अदा करतात, पण आता ते वाढून पंधराशे रुपये झालेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत बा अर्ज आपण कुठे करावा? अर्जदार जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदारमध्ये, तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी ऑफिस असते तिथे, किंवा गावातला तलाठी असते त्याला तलाठी कार्यालयामध्ये अर्ज स्वीकारू शकतो. योजनेचे वर्गवारी, निवृत्ती वेतन ही योजना वर्गवारी आहे. संपर्क कार्यालयाचे नाव जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार, संजय गांधी निराधार योजना, तलाठी कार्यालय. आपण या ठिकाणी अर्ज करू शकतो. आणि मित्रांनो, तुम्हाला आणखी जर व्हिडिओ बघायचे असेल तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करा की आणखी व्हिडिओ बघायचा आहे, तर मी आणखी व्हिडिओ असेच बनवत राहील. धन्यवाद मित्रांनो.